दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
ॲडव्होकेट सूर्यकांत श्रीरंग काळे यांची भारत सरकार नोटरीपदी नियुक्ती झाल्याने त्यांच्या नोटरी नामफलक व नोटरी कार्यालयाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. पूर्णा शहरातील सिद्धार्थनगर येथे ॲडव्होकेट सूर्यकांत काळे यांच्या नोटरी नामफलकाचे व कार्यालयाचे उद्घाटन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष मुगाजी खंदारे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रारंभी तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून advocate Abdul Saeed, advocate Suresh Suryavanshi, advocate Siddharth Khare, Rahul Manwate sir, Shrirang Ghule, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, पत्रकार जगदीश जोगदंड, सुशील दळवी, अनिल आयरे आदींची उपस्थिती होती. यावेळी अनेक मान्यवरांनी त्यांना पुढील भविष्यात त्यांनी अशीच प्रगती करो, न्यायाधीश व्हावे अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी पूर्णा शहरातील ॲडव्होकेट सूर्यकांत काळे यांचे नातेवाईक, मित्रपरिवार, विधितज्ञ यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर सर्व प्रमुख पाहुण्याचा सत्कार व सन्मान ॲडव्होकेट सूर्यकांत काळे यांच्या वतीने करण्यात आला.
भारत सरकारच्या आज या ठिकाणी ज्यांना नियुक्तीपत्र मिळालं ते सत्कार मूर्ती ॲडव्होकेट सूर्यकांतजी काळे त्यांच्या अभिनंदन करण्यासाठी उपस्थित सर्व अ, प्रतिष्ठित विधितज्ञ, सर्व सन्माननीय अ, प्रतिष्ठित नागरिक. आज अ, मला आठवतं, आमचे वकील साहेब आहेत, आम्ही लहान लहान असताना अ, एक आपल्या मस्जिदच्या समोर एक नोटरी होती. अ, ती नोटरी म्हणजे पूर्णा शहरामध्ये सगळ्यात एक मोठी एकच नोटरी होती आणि तिचं महत्त्व अ, त्या काळामध्ये खूप मोठं होतं. अ, छोटे मोठे जे काही व्यवहार असतील ते व्यवहार करण्यासाठीचा हा एक अत्यंत महत्त्वाचा मार्ग अ, आज अ, भारत सरकारच्या वतीनं जे प्रमाणपत्र देऊन ॲडव्होकेट सूर्यकांतजी काळे यांना प्रदान केला ते आपल्यासाठीही भूषणावह आहे, त्यांच्या परिवारासाठी आहे आणि समाजासाठी आहे. या मिळालेल्या संधीचा अ, सामाजिकदृष्ट्या अत्यंत चांगल्या पद्धतीने ते निश्चितच उपयोग करतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि अ, वकील साहेबांना शुभेच्छा देत असताना त्यांची जी प्रगती होत आहे, त्यांच्या विद्वत्तेची, त्यांच्या अ, गुणांची दखल सगळ्याच ठिकाणी होत आहे, तेव्हा या दखलीचा पारा वरचेवर उंच होत जावो, त्यांच्या पुढील भविष्यामध्ये उत्तरोत्तर त्यांची प्रगती हो. भारत सरकारच्या वतीनं आज त्यांना नोटरी मिळाली. मी शुभेच्छा देत असताना अपेक्षा करतो की उद्या भविष्यामध्ये भारत सरकारचे जे न्यायाधीश जज होत, हीच अपेक्षा सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी व्यक्त करतो.
आणि या कार्यामध्ये असंच पुढं गोरगरीब आणि समाजामधील तळागाळातील लोकांसाठी इतरापेक्षा अगदी कमी पैशामध्ये सुद्धा त्यांना संधी आपल्या या मिळालेल्या या ज्ञानाची त्यांच्यापर्यंत बाबासाहेबांनी एवढं संविधान निर्माण केलं, ते कशासाठी निर्माण केलं? आपण या तळागाळातील लोकांसाठी पुढे जाण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी, त्यांना स्वातंत्र्य बंधुता देण्यासाठी एवढा मोठा त्याग केला. मग आपणही समाजाचं ऋण व्यक्त करण्यासाठी, ऋण फेडण्यासाठी आपणही त्यांना मोजक्या आणि कमी पैशामध्ये आपली सेवा द्यावी. आणि या निमित्तानं मी सरांना भारत सरकारतर्फे मिळालेली नोटरी आणि यांना या भविष्यामध्ये असंच अनेक उच्च शिखरावरती जाण्यासाठी माझ्या घुले परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा देतोय.
आजच्या या युगामध्ये सूर्यकांत काळे साहेबाला नोटरी मिळाली, ते एक मानाचं पद मिळालेलं आहे. आणि सूर्यकांत काळे साहेब जे आहेत, कसं हसतमुख व्यक्तिमत्व आहे, सगळ्यांना समाजाला, सगळ्या समाजातील लोकांना मिळून मिसळून सगळ्यांना काम करणारे एक असे एक चांगले वकील साहेब हो- आहेत ते. आणि हे जे नोटरी पद मिळाले त्यांना, त्यांचा मानाचा तुरा आता उभा जागना झालेला आहे. आणि या नोटरीच्या ह्याच्यामुळे कार्यामध्ये ते समाजातील सगळे गोरगरिबांची, तळागाळातील लोकांची सेवा करतील, मी असं आशा बाळगतो. आणि यापुढं त्यांच्या सूर्यकांत काळे साहेबाला भरभराटी दिवस जावं, चांगलं त्यांचं हे व्हावं त्यांना आणि शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द. जय हिंद, जय.
अहो पाटील पुस्तक घेऊ द्या की हो वकील बॅरिस्टर हो द्या की, अहो पाटील पुस्तक घेऊ द्या की हो सूर्यकांत सारखे वकील बॅरिस्टर होऊ द्या, आपल्या समाजाची सुधारणा करा. वकील सूर्यकांत वकील झाले, समाजाची सेवा करायलेत. आपल्या रवी गायकवाडनं आपला जो अत्याचार झाला होता, त्या पन्नास साठ लोकांवर अत्याचार झाला होता, जेलेमधून निष्ठून गेले होते, त्याला फुकटाची सातबारा ही जमानत घेऊन त्याला सोड त्याला मोकळं केलेलं. असे वकील साहेब आपल्या समाजाचं आणि देशाचे कार्य करतील, वकील साहेब करतील, हीच आजच्या ठिकाणी शुभकामना, शुभ इच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
तथागत गौतम बुद्धांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो.
त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही मी वंदन करतो. तो नाते असणं आणि नाते टिकवणं आणि नवीन नाते निर्माण करणं हे सगळ्यांना शक्य कधीच होत नाही, परंतु आपल्या शांत सोज्वळ स्वभावामुळे सगळ्यांशी मैत्रीभाव जपणारे तथागत गौतम बुद्धांचा जो संदेश आहे त्या संदेशाप्रमाणे वर्तन करण्याचं काम ॲडव्होकेट साहेब करतात. आज त्यांना भारत सरकारची नोटरी ही जी प्राप्त झालेली आहे त्या माध्यमातून एक वेगळी सेवा करण्याची संधी त्यांना मिळते आहे. आपल्या फलकाचं अनावरण आदरणीय खंदारे साहेबांच्या हस्ते झालं. आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि आकाशामध्ये निसर्गानेही विजांचा कडकडाट करत पर्जन्य वृष्टी केली. एकीकडे बाहेर धो धो पाऊस पडत होता आणि इथं शिंदे साहेब काळे साहेबावरती सगळ्यांचा प्रेमाचा वर्षाव या ठिकाणी आत होत होता. काही माणसं अशी असतात की ज्यांचा स्वभाव लाघवी असतो, त्यापैकीच साहेब एक आहेत. ज्याप्रमाणे आकाशात विजा कडाड कडाडत आहे त्याप्रमाणे कोर्टामध्ये आपल्या अशिलाची बाजू मांडताना ते कदाचित कडाडत असतील आणि न्याय मिळवून देण्याचं काम करत असतील. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान हे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे. हे आपल्याला सगळ्यांना सांगण्याची मी काही गरज नाही, आपल्या सगळ्यांना माहित आहे, ज्ञात आहे. एक शिक्षणानं काय होत असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बाबासाहेब. करणाऱ्याला कुठल्याच अडचणी येत नसतात आणि न करणाऱ्याला अनंत अडचणी येत असतात. बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनामध्ये अनंत अडचणी होत्या. त्यावेळेसची वर्णव्यवस्था असेल, त्यावेळेसचं लोकांचं बिहेवियर असेल, आर्थिक परिस्थिती असेल, ह्या सगळ्या गोष्टीवरती अडथळ्यावरती त्यांनी मात केली. विजेच्या खांब्याखाली उभं बसून त्यांनी अभ्यास केला, पण मला लाईट नाही, मला प्रकाश नाही हे कारण सांगत बसले नाही आणि त्या सगळ्या अडथळ्याची शर्यत पार करत करत त्यांनी आपलं व्यक्तिमत्व घडवलं आणि म्हणून ते विश्वातले सर्वात बुद्धिमान व्यक्ती म्हणून गणल्या जातात. साधी गोष्ट नसते, सहजासहजी सोपी गोष्ट नसते. काळे साहेबांनी इथं येऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं. आज आमच्यासारखा कोण्या टोकाला राहणारा पूर्णा शहरातल्या माणूसही त्यांना आज दहा वर्षापासून ओळखतो. भवरे साहेबांचा परिवाराची माझे निकटचे संबंध आहेत, अगदी लहानपणापासून गल्लीतले, म्हणून मी त्यांना ओळखणं वेगळं. आणि काळे साहेबांसारखा माणूस या ठिकाणी येऊन त्यांच्या स्वभावामुळे आणि लोकांना जे जे आशील असेल त्याला दिलासा देण्याचं काम करणं, त्याला न्याय मिळवून देण्याचं काम त्यांनी ते सातत्याने केलेलं आहे. भारतीय संविधानावरती प्रखर निष्ठा असलेलं हे व्यक्तिमत्व त्यांच्या ह्या नोटरीच्या माध्यमातून आणि वकिलीच्या माध्यमातून संविधानाचं रक्षण करत करत उपेक्षिताला न्याय देण्याचं त्यांनी काम आतापर्यंत केलेलं आहे, भविष्यातही त्यांनी करावं. दुःखितांचे अश्रू पुसण्याचं काम असेल, त्याला न्याय मिळवून देण्याचं काम आहे, हे सर्वजण आपण वकील बांधव करत असता आपल्या कार्याला मी या ठिकाणी त्रिवार मानाचा मुजरा करतो.